जिल्हा परिषद अहिल्यानगर आणि नेवासा पंचायत समिती यांच्या अंतर्गत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना आणि बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना लाभार्थी मेळावा तालुक्यातल्या शिरसगाव येथे संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नेवासा तालुक्याचे आमदार विठ्ठलराव लंघे होते. कृषी विभाग जिल्हा परिषद अहिल्यानगर यांच्या अंतर्गत अनुसूचित जाती आणि नवबौद्ध आदिवासी शेतकऱ्यांसाठी नवीन विहीर, जुनी विहीर दुरुस्ती आणि इतर घटकांचा लाभ कशा पद्धतीनं मिळावा या संदर्भात जिल्हा परिषद अहिल्यानगर आणि पंचायत समिती नेवासा यांच्या अंतर्गत ही योजना राबवण्यात आली. अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातील शेतकऱ्यांसाठी हा मेळावा संपन्न झाला. यामध्ये नवीन सिंचन विहीर, जुनी सिंचन विहीर, शेततळ्याचे प्लास्टिक अस्तरीकरण, इनवेल बोरिंग, वीज जोडणी आकार, पंपसंच, सोलर पंप, एचडीपीई, तुषार सिंचन, ठिबक सिंचन यंत्रसामग्री, परसबाग विंधन विहीर आदी योजनांचा यामध्ये समावेश करण्यात आला आहे. तरी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन कृषी विभागाचे अधिकारी तसेच अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या वतीनं करण्यात आलं आहे. यावेळी बोलताना आमदार लंघे म्हणाले की आपल्यातील दुर्लक्षित घटकांना न्याय मिळावा यासाठी जिल्हा परिषद आणि कृषी विभाग यांच्या वतीनं ही योजना आणण्यात आली आहे. दोन भाऊ असतील तर एकाला लाभ मिळत नव्हता, तो लाभ मिळण्यासाठी राज्य आणि केंद्र सरकारनं ही योजना आणल्याचं त्यांनी सांगितलं. मी कृषी अधिकाऱ्यांना सूचना दिली आहे की जास्तीत जास्त लाभ आपल्या नेवासा तालुक्यात आणि शेतकऱ्यांना कसा देता येईल याकडे लक्ष द्यावं. याच योजनेच्या माध्यमातून प्रत्येक घटकापर्यंत राज्य शासनाची योजना गेली पाहिजे यासाठी नेहमीच प्रयत्नशील असल्याचं त्यांनी सांगितलं.
आमच्या दुर्लक्षित घटकाला त्या ठिकाणी न्याय मिळावा या हेतून कृषी विभाग आणि पंचायत समिती जिल्हा परिषदेच्या माध्यमातून या योजना या ठिकाणी आणलेल्या आहेत. पूर्वी काही योजनांना फार अडचणी असायच्या, लाभार्थींच्या फार बऱ्याचशा अटी आपल्या साहेबांनी आपल्या समोर ते मांडलेले आहेत की पूर्वी ज्या विहिरीला दोन लाखापर्यंत लाभ मिळायचा, आज त्याच विहिरीला आपल्याला चार लाख रुपये त्या ठिकाणी मिळणार आहे. ज्या विहिरीच्या आपल्याला पाचशे फुटाची आट होती, समजा एखाद्याची शेती जवळजवळ असते, दोन भाऊ आहे, एकाला विहीर मिळाली, जर अंतर पाचशे फूट असलं, पाचशेच्या आत असलं तर त्याला त्याचा लाभ मिळत नव्हता. परंतु राज्य स्तरावर खाली सर्व लोकप्रतिनिधी असतील, विविध मंडळी असतील, यांच्या माध्यमातून ज्या ज्या तक्रारी शासनाकडे गेल्या त्याच्यातून दुरुस्ती करून आपल्या कृषी विभागानं या ठिकाणी या सर्व योजना या ठिकाणी नव्याने इम्प्लिमेंट केलेल्या आहेत. आणि म्हणून या योजना त्या व्यवस्थितपणानं सर्व घटकांपर्यंत पोहोचाव्यात याच्यासाठी या कॅम्पचं आयोजन केलेलं आहे. मी बीडीओंना आणि कृषी अधिकाऱ्यांना सूचना दिल्या की ज्या वेळेस आपण कॅम्प घेतो त्यावेळेस सर्वांना विश्वासात घेऊन, कारण आता इथं बऱ्यापैकी उपस्थिती आहे, याच्यातले ग्रामस्थ आपले शिरसगावचे बऱ्यापैकी उपस्थित आहे, यांच्या माध्यमातून माहिती जर मिळाली इत्यंभूत तर माणूस ते वेगवेगळे कागदपत्र काय असतं त्याचा फॉलोअप घेतो आणि त्याचा खऱ्या अर्थानं लाभ योग्य व्यक्तीपर्यंत मिळण्याचा शासनाचा जो हेतू आहे तो निश्चितपणाने याच्या माध्यमातून आपल्याला सफल होणार आहे. खरं तर या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या माध्यमातून संपूर्ण राज्यभर शेतकरी केंद्रबिंदू मानून काम करण्याचा झपाटा चालू झालेला आहे. त्यामध्ये आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री महोदय माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या माध्यमातून देखील ज्या योजना जिल्ह्याला येतात त्या चांगल्या पद्धतीनं प्रत्येक जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यापर्यंत त्याची इम्प्लिमेंट व्हायला पाहिजे या पद्धतीनं सातत्यानं वेगवेगळ्या बैठका जिल्हा स्तरावर घेऊन अधिकाऱ्यांना निर्देश देऊन कुठलाही घटक याच्या वाचून वंचित राहू नये. आमचे नऊ बंद आहेत, त्याच्यामध्ये सर्व एस सी एस टी कॅटेगरीची जी मंडळी आहे यांना खऱ्या अर्थानं शासनानं दिलेला लाभ योग्यरित्या त्या ठिकाणी त्याची इम्प्लिमेंट व्हायला पाहिजे आणि म्हणून त्या पद्धतीचं काम निश्चितपणानं राज्य सरकारचं चालू आहे. अनेक अटी होत्या पूर्वी आपल्या गावातले याच्यात आठच गाव होते, आता याच्यात आठशे अडतीस गाव झालेले आहेत आणि म्हणून मोठ्या प्रमाणात गावांचे लाभार्थी वंचित राहणार आहे. त्याच्या बाबतीत देखील आम्ही या तालुक्याचे लोकप्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी राज्य सरकारकडे पाठपुरावा करू आणि जास्तीत जास्त लाभ आपल्या तालुक्यातून कसा आपल्याला वितरित करता येईल, ग्रामीण भागातल्या आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्यापर्यंत या लाभाचा फायदा व्हावा याच्यासाठी या तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून आपल्याला निश्चितपणानं प्रयत्न करायचा आहे. मी आत्ताच व्हिडिओ आणि कृषी अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहे की आपण सोप्या पद्धतीनं जितकं जास्तीत जास्त लाभार्थी आणि जिल्ह्यामध्ये काम होत असताना नेवासा तालुक्यातील लाभार्थ्यांचा आकडा मोठा असला पाहिजे ही भूमिका मी आताच व्हिडिओ साहेब, कृषी अधिकाऱ्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिलेली आहे. मध्यंतरी माझी या जिल्ह्याचे सीओ साहेबांशी देखील या विषयावर सविस्तर चर्चा झालेली आणि म्हणून निश्चितपणानं भविष्य काळामध्ये जे जे लाभ राज्य सरकार सातत्यानं एक गोर गरीब, दीन दलित, आदिवासी बांधव, कष्टकरी बांधव, आमचा कामगार वर्ग, शेतकरी बांधव यांना केंद्रबिंदू मानून काम करणारं हे राज्य सरकार आणि केंद्र सरकार आहे आणि म्हणून जनतेनं भरभरून कौल त्यामुळं आपल्याला या राज्यामध्ये मिळालेलं आहे आणि म्हणून त्याच्यातून उतराई होण्यासाठी राज्य सरकार असेल, प्रत्येक तालुक्यामध्ये आपल्या महायुतीचे सर्व आमदार खासदार मंडळी त्या ठिकाणी प्रयत्न करत असतात आणि म्हणून नेवासा तालुक्यामध्ये देखील एक तर चांगलं काम त्या ठिकाणी वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून प्रत्येक घटकापर्यंत ती योजना गेली पाहिजे याच्यासाठी व्यक्तिशः मी देखील लक्ष घालून आहे. मग महसूलच्या योजना असतील, कृषीच्या असतील, आरोग्याच्या सुविधा असतील, वेगवेगळ्या ज्या योजना येतात त्या लाभार्थींपर्यंत त्या योग्यरीत्या पोहोचवण्याचं काम त्या ठिकाणी या अधिकारी वर्गाचं आहे आणि ते यशस्वीरित्या हे काम करतील. आता तालुकाभर कृषी माध्यमातून ज्या कॅम्प्स लावलेले आहेत, शासनाचा हेतू एकच आहे की या कॅम्प लावल्यानंतर प्रत्येक घटकाला त्याची इत्यंभूत माहिती मिळेल, त्याचे वेगवेगळे कॉम्प्लेक्स तयार केलेले आहेत, त्याची देखील त्या ठिकाणी वाटप होणार आहे की जेणेकरून सर्वजण या ज्या नव्या योजना आल्या त्याच्यात नव्यानं सुधारणा झाल्या, काही ठिकाणी रकमा वाढल्या गेल्या, या योजना माहिती व्हावं या हेतून शासन काम करीत आहे. आताच बीडीओ साहेबांची आमची चर्चा झाली, लाभार्थी जास्त आले टार्गेटपेक्षा तर ऑनलाईन त्याची सोडत त्या पद्धतीनं ते करणार आहे. म्हणजे पूर्वी आपण ड्रॉ पद्धत करायचो, त्याच पद्धतीनं कोणालाही आपला तुपला न मानता सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू मानून काम करणारं सरकार आहे आणि म्हणून त्याचा लाभ प्रत्येक घटकापर्यंत गेला पाहिजे या हेतून अधिकारी वर्गाने देखील काम करावं. मी आता पुन्हा एकदा बीडीओ साहेब आपली सर्व अधिकाऱ्यांची एक बैठक घेणार आहे. मध्यंतरीच्या काळात काम सुरू फास्ट झालं, परंतु पुन्हा एकदा जरा शिथिलता आलेली जनतेचा आणि वेगवेगळ्या विभागाचे जे अधिकारी आहेत, काही पदाधिकारी आहेत, यांचा समन्वय साधून आपल्याला प्रत्येक घटकापर्यंत या योजना त्या ठिकाणी पोहोचायच्या आहे. आणि म्हणून पुन्हा एक वार सर्व उपस्थित
यावेळी गटविकास अधिकारी कासार यांनीही याप्रसंगी मनोगत व्यक्त केलं.
आपले चालवली गेली आणि महाडीबीटी पोर्टलनुसार ही योजना पुढे सुरू झाल्यानंतर तिचे लाभार्थींना ऑनलाईन अर्ज करून त्याच्यात वेगवेगळ्या निकषांप्रमाणे तुम्हाला आवश्यक असणारी सर्व कागदपत्रांची पूर्तता केल्यानंतर तुमची लॉटरीद्वारे निवड होऊन त्यांना विविध गोष्टींचा लाभ दिला गेला. आता ही योजना सन दोन हजार एकवीस पासून आज तागायत सुरू महाडीबीटी वेब पोर्टलवर सुरू आहे. परंतु यावर्षी या योजनेच्या निकषांमध्ये थोडेफार बदल करून शेतकऱ्यांचं जीवनमान उंचावण्यासाठी आणि शेतकऱ्यांच्या उत्पन्न डबल करण्याच्या हेतूने शासनाने यामध्ये आमूलाग्र बदल घडवून आणले आणि जे जाचक निकष होते ते निकष कमी करून शेतकऱ्यांसाठी सुसह्य अशी योजना तयार केली आणि ही योजना जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावी या अभियानांतर्गत आपण शंभर दिवसांच्या माननीय मुख्यमंत्री यांच्या कार्यक्रमानुसार आपण या शंभर दिवसात गावांच्या तालुक्यातल्या विविध गावांमध्ये असे छोट्या स्वरूपात मेळावे आयोजित केले.
ऐकू येतं का व्यवस्थित? ऐकू येतं का व्यवस्थित?
हे मेळावे आपण मोठ्या स्वरूपात तालुका स्तरावर किंवा जिल्हा स्तरावर न घेता ग्रामीण भागात प्रत्येक गावात जाऊन घेण्याचं नियोजन केलं आणि त्या नियोजनाअंतर्गतच आज आपण तालुक्याच्या सगळ्यात शेवटचं टोक म्हणून शिरसगावची निवड केली आहे. आणि शिरसगाव गावाचं म्हणजे टेल टू हेड म्हणजे याच्या शेवटापासून तर याच्यापर्यंत पोहोचवण्याचा आपला मानस आहे आणि त्या उद्देशाने आपण तालुक्यातलं सगळ्यात टेलचं गाव म्हणून शिरसगावची निवड केली आणि शिरसगावपासून या योजनेचा आपण प्रचार प्रसिद्धीची सुरुवात करून तालुक्यातल्या सर्व गावांपर्यंत पोहोचावं या हिशोबाने आपण हे हे चालू केलंय. आणि या याच्यानुसार ही जी योजना आहे ही योजना आता अतिशय सुसह्य झाली आहे आणि त्याचप्रमाणे पूर्वी आपल्या तालुक्यातील
तर सहाय्यक गटविकास अधिकारी संजय लकपाल यांनी एकूण अडतीस गावांमध्ये सिंचन विहीर योजना देणार असल्याचं सांगितलं. याप्रसंगी कृषी अधिकारी गुडघे, सुनील मोरे, अंकुश काळे, प्रदीप ढोकणे, दत्तात्रय पोटे, सुनील वाघमारे, सुरेश गायकवाड, दादासाहेब पोटे, संजय खरे, छगनराव खंडागळे आणि शिरसगाव परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.